<clears> okay. <throat> नमस्कार श्रोते हो जीवन चैतन्याच्या या युट्यूब वरती आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे श्रोतेहोत युट्यूब युट्यूबच्या या आपल्या वरती आपण सर्वांचं सहर्ष स्वागत आहे श्रोते हो आज गुरुवार दत्त महाराजांचा आजचा हा अत्यंत पवित्र दिवस आणि त्यात श्रावण मास चालू आहे तर गुरुवारी जीवन चैतन्य या आपल्या चॅनलवरती आपण एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य नामाचा जप करत असतो तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर मला प्रतिसाद दिलात त्याबद्दल सर्वांचे आभार धन्यवाद आज थोडासा वेगळा विषय मी घेऊन आलेली आहे आपण एकशे आठ वेळा दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दिव्य नामाचा जप तर करणार आहोतच पण त्याचबरोबर गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायाचे वाचन आणि श्रवण दोन्हीही करणार आहोत सुरुवात करूया आपल्या नामजपाने जेही श्रोते मला जॉईन होत आहेत किंवा नंतर हा व्हिडिओ बघतील त्यांना विनंती आहे की आप हे जे नाव आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दिव्य जो जप आहे तो कॉमेंट सेक्शनमध्ये आपण लिहावा मनातल्या मनात, मनात किंवा मोठ्याने आपण कसाही हा जप करू शकता एकशे आठ वेळा काउंटिंग आपोआप होऊन जाईल त्याची काळजी आपण करायला नको आपलं मन आणि आपली बुद्धी आपलं सर्वस्व जे आहे ते पूर्णपणे नामामध्ये आपण लिंक करूया सुरू करूया दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा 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 दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 திகம்பரா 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 ஸ்ரீபாத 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 ல திகம்பரா திங்கபராபிங்க ஸ்ரீபாதவல்லி திங்கபராபிங்க दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभदिगम्बरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा स्री चिंतन दत्तात्रेय महाराज की जय हो एकशे आठ वेळा आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामाचा जप केलेला आहे आता वेळ आहे आपला अठरावा अध्याय जो आहे गुरुचरित्रातला त्याचं वाचन आणि श्रवण आपण मिळून करूया सुरुवात करते श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा श्री गणेशायन महा श्री सरस्वत्यै नमहा गुरुभ्यो नमहा जय जया सिद्धमुनी तू तारक सुधारसा मुसे श्रवणी पूर्ण केला दातारा गुरुचरित्र कामधेनु ऐकता धाये माझे मन कांक्षित होते अंतःकर्ण कथामृत ऐकावया <coughs> ध्यान ध्यानलागले श्रीगुरुचरणी नवे अंतकरणी कथामृत संजीवनी निरोपावे दातारा, येणे परी सिद्धासी बिनवी शिष्य भक्तीसी माथा लावुनी चरणांसी कृपा भाकी तये वेळी शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगतसे विस्ताररो ऐकाश्रोते एकचित्ते ऐकशिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्रीगुरुचरणी तल्ली तल्लीन झाली परीयसा तुझ करिता आम्हासी चेतन झाले गुरु गुरुचरित्र आद्येसी स्मरण जाहले अवधारी भिल्लवडी स्थान स्थानमहिमा निरोपिला अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगे नायिका एकचिते क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्य प्रकट जाहले म्हण पुढे निघाले परियेसा संगम असे ख्यात दक्षिणवाराणसी म्हणत श्रीगुरुवाले अवलोकित भक्तानुग्रह करावया पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरुतीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादा शाब्दे अनुपमतीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशी पुर प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण पंचगंगा संगम कृष्णा अतिउत्तम परियेसा कुरुक्षेत्री जितके पुण्य त्याहुनी अधिक असे जाण तीर्थे अस्ती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे आहे ती थोर सांगे नायिका एक चित्ते शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी ऐसी प्रख्यात पंचगंगा आलीकृष्णे चियासंगा प्रयागाहुनी असे चांगा संगम स्थान मनोहर अमरा जे ग्राम स्थान असे अनुपम्य जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरु देवसेसे अमरेश्वर तया संगमा षटकुळी जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तीरी पंच संगम थोरी तत्समान परियेसा। अमरेश्वर सन्निधानी आहेत संसष्ट योगिनी शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात से परियेसा अमरेश्वर लिंग बरवे वंदुनी स्वभावे पूजितानर अमर होय विश्वनाथ तोची जाना, प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहुन एक स्नाने परी सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रम्ह तया स्थानी वाससे तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी संहित निरंतर अमिततीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ गुणी तया कृष्णा तटाकांत उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्ल शुक्लतीर्थ नाम ऐक पाप दूर औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परीयेसी एकानंतर एक एकधनुषी तीर्थे असती मनोहर पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात शक्ती तीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार या कारणे श्रीपादगुरु राहिले तेथे नदी कृष्णा पंचगंगा मिळवणी सप्त नदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके ऐसे सिद्ध स्थान निके सकाळभीठ होय तेथे काय सांगू त्यांची महिमा आणि कद्यावया नाही उपमा दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वरणू साक्षात जाना कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गौप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तयास्थानी भक्त जन तारणार्थ होणार असे ख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापुर म्हणी जे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करियापण मार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरोन मिळे परीयसी तया रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी ऐसा तो दरिद्री ब्राह्मण याच कारणे उदरभरी पंचमहायज्ञकुसरी पूजी भक्तीने वर्तता गुरु एके दिवशी तया विप्रम्दिरासी गेले यापण नेले विप्रे भक्तीने भक्तीपूर्वक श्री गुरुसी पूजा करी तो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाका। भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी तया विप्राचे गृहांत जोखा होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे तया वेलाचे झाड मूळ श्री गुरु दिती तत्काळ टाकोणी देती परिबळे गेले आपण संगमास विप्रवणिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैव बळी कैसे अदृष्ट आपुले आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमूचा ग्रास छेदुनी कैसी टाकून दिल्हा भूमिवरी ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व विश्वव्यापक नारायण उत्पत्तीस्थितीलया कारण पिपीलीदि पिपिली स्थूळ जीवन समस्ता आहार पूर्वीतसे आयुरन्न प्रयच्छंती ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती खी करी प्रत्यही चौऱ्याऐंशी लक्षजीवराशि स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे रंकरायासी एकदृष्टी करोनी पोषितो हे सृष्टी आमुचे प्रारब्ध असे वोखटी तैसे फळ आपणासी पूर्वजन्मी निक्षेपण सकृत अथवा दुष्कृत्य जाण आपुले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तोच भक्षणे कवनापरी बोल सांगे बोल ठेविसी यतीश्वरासी आपले अर्जव न विचारिसी ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी, तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेले आमुचे दरिद्र दोषी तो चितारिल आमुते येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्रिएसी काढोनी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तया वेळी काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊ नि गेला घरात म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न प्रसन झाले म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी वृत्तांत सांगती तयासी तये वेळी श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी प्रकट करिता नसेल लक्ष्मी तुमचे घरी ऐसे परी तया द्विजासी श्री गुरु श्रीगुरु अखंड अखंडलक्ष्मी तुमचे वंशी पुत्रपौत्री नांदाल ऐसावर लधोन गेली वनिता तो ब्राह्मण श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे ज्यासी होय श्री गुरु कृपा त्यासी कैचे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय करिता दैन्य कैचे तया घरी दैव उणा असेल जो नरु त्याने आश्रय यावा श्री गुरु तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळी काई जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू, अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टेश्वरे नांदती सिद्ध म्हणे नामधारकासी गुरु महिमा असे ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनु तुझ्या घरी गंगाधराचा कुमर श्री श्रीगुरुचरित्र विस्तार पुढील कथा कथामृतसार ऐकाश्रोते एक श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतर श्री परमकथा नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अवधूत चिंतन श्री दत्तात्रेय महाराज की जय धन्यवाद श्रोते भेटूया पुढच्या गुरुवारी याच वेळी याच चॅनलवरती चॅनलचं नाव आहे जीवन चैतन्य सबस्क्राईब करा बेलायकन दाबून ठेवा म्हणजे पुढे येणाऱ्या लाईव्हची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल धन्यवाद शुभ संध्या